Great Riyansh morning. मित्रांनो, आज सांगताना खूप आनंद होत आहे आणि आम्ही ज्या व्यक्तीजवळ आलेलो आहोत, तर सगळ्यात आधी मी माझा परिचय करून देतो. मी आसिफ मंसुरी, आरोग्य सल्लागार, Riyansh multi trade private limited या कंपनीमध्ये लोकांना जे आरोग्याचा जो सल्ला देतो. आणि आम्ही जवळपास एक महिन्यापूर्वी अशोक गरुड, जे आमचे खूप जवळचे परिचयाचे आहेत, त्यांना आपण त्यांच्या त्रासासाठी Riyansh Amrit juice, power booster आणि आर्थोजी असे तीन प्रॉडक्ट त्यांना दिले होते त्यांच्या प्रॉब्लेमसाठी. तर आपण जाणून घेऊया का त्यांना नेमका काय प्रॉब्लेम झाला होता आणि किती वेळेमध्ये आपल्या रियांशच्या अमृत ज्यूस यांनी त्यांना रिझल्ट दिलेला आहे. तर सगळ्यात पहिले नमस्कार.
नमस्कार.
अशोक भाऊ, तुम्हाला मी विचारू इच्छितो की नेमकं काय झालं होतं आपल्याला?
मी माझ्या घराजवळ चालताना पडलो होतो. माझा गुडघा फ्रॅक्चर झाला होता. तर त्या अमृत ज्यूस घेतल्यामुळे ते गुडघ्याला फरक पडला आणि उजव्या पायाला माझ्या मुंग्या यायच्या. त्या मुंग्यासुद्धा त्या अमृत ज्यूसनी कमी झाल्या.
अच्छा. साधारण आपल्याला आपलं प्रॉडक्ट हे घेऊन सुरुवात करून किती दिवस झाले?
एक महिना झाला कंप्लीट आज.
एक महिना. बघा मित्रांनो, एक महिना झालेला आहे. आपल्या अमृत ज्यूसने उत्कृष्ट रिझल्ट दिलेला आहे आणि आज ते त्यांना पायरी सुद्धा चढता येत नव्हती, आज ते उठता बसता ते व्यवस्थितपणे आणि त्यांना इतका ग्रेट रिझल्ट मिळालेला आहे. तर अशोक भाऊ, आपल्याला एका महिन्यामध्ये साधारण 50 टक्क्याच्या वरती रिझल्ट निघालेला आहे.
50 टक्केच्या वरती.
50-60% आपल्याला रिझल्ट मिळालेला आहे.
हो.
तर निश्चितच मित्रांनो, आपण जे कार्य करत आहोत, तर Riyansh Amrit juice, Riyansh multi trade private limited याने निश्चितच लोकांना जे आरोग्य दिलेलं आहे आणि कमी वेळेमध्ये लोकांचे आजार, गंभीर आजार पण बरे होत आहेत. तर अशाच प्रमाणे अशोक भाऊ, काय तुम्हाला असं वाटतं की लोकांचे आरोग्य बरं होण्यासाठी अमृत ज्यूस लोकांनी घ्यावं?
घ्यायलाच पाहिजे लोकांनी.
डेफिनेटली.
एकदम.
म्हणून मी प्रत्येकाला सांगतो मित्रांनो की आपले आजार दवाखान्यांमध्ये लाखो रुपये टाकण्यापेक्षा अमृत ज्यूस घेतल्यानंतर आज लोकांना खूप चांगले रिझल्ट मिळतात आहे. Thank you.